मी अमक्याचा फोन उचलतो आणि त्याच्या गाईला इंजेक्शनला डॉक्टरला फोन केला, काय त्याचा ट्रान्सफॉर्मरच ही बसवायला. आणि ही काय खासदाराची काम आहेत का? आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही लातूर ते बार्शी रोड काय किंवा टेंभुर्णी रोड, इथं एवढे खड्डे आहेत, पंचवीस हजार गाड्या वाहतेत, पाच वर्षात ती रोड तुम्हाला चार पदरी करणं झालं नाही. ही खासदाराची काम आहे. नऊ लाख पोती भरलेल्या गोडाऊन सहित तुमच्या ताब्यात लोकांनी कारखाना दिला, मग तुम्ही नीट का चालविला नाही? तुम्ही का मोडकळीस आणला, आज का भाड्याने द्यावा लागला? याचा अर्थ तुमची बरोबरून दिलेला कारखाना सुद्धा चालवायची लायकी नाही. समजा दादा आहे तीनशे चारशे कोटी रुपये विम्याचे यायचे, मग त्यांनी कोर्ट कचेऱ्या केल्या, त्यांनी नियम नियमावली केली, त्यांनी वाटाघाटी केल्या, त्यांनी मंत्र्याकडे गेले, त्यांनी सगळं केलं, त्यांनी कोर्टात गेले, त्यांनी तीस लाख चाळीस लाख पन्नास लाख खर्च स्वतःचे केले की शेतकऱ्याला विमा मिळाला पाहिजे. आणि ह्यांनी नुसतं उठायचं का उपोषणाला बसायचं, वारे नौटंकी, बिगर भांडवली धंदा. हा, मग ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री. मग तुम्ही का तिथं गद्दारी केली आणि काँग्रेस बरोबर गेले? सगळ्यात अगोदर गद्दार तुम्ही. तर ही जागा सक्सेस कशी होईल? आज बार्शीचे आमदार राजा राऊत असू द्या, उमरगेला गेल्यावर आपला रवी सर असू द्या, सुरेश बिराजदार साहेब असू द्या, बसवराज पाटील असू द्या, चौगुले साहेब असू द्या, शिवाजी चालुक्याचं घर असू द्या, सगळ्याच अर्चनाताईकडे मग ह्याच्याकडे हाय कोण? पाचवी बी जर प्रमुख माणसं जर त्यांच्याकडे असते दादाकडे, तर ह्याच्याकडे राहिलं कोण? ह्याच्याकडे जर समजा अभिमन्यू पवार बी यांच्याकडेच आहेत आणि बसवराज पाटील त्यांच्या विरुद्ध उभं राहणे बी जरा राणा दादाकडेच आहेत, तर ह्या ओमराजेकडे राहिलं कोणते औषध? आणि येणार कसा निवडून? उगा इथं बसून काय जागजीत बसून हिशोब लागतो का? तिथून इथपर्यंत सगळं मोजावं लागतंय, निलंग्यापासून बार्शी बसतो. घड्याळ, काय धनुष्यबाण, कमळ हे चिन्ह आहेत, हे उद्दिष्ट साध्य करण्याचं साधन आहे. पण साध्य एकच आहे की मशालीचा पराभव झाला पाहिजे, मशाल मातीत गेली पाहिजे, ओमराजे पडला पाहिजे, हे उद्दिष्ट आहे. काय कसल्याही परिस्थितीत एकशे एक टक्का नाही, दोनशे टक्के अर्चनाताई तुम्हाला सरस आहेत.